Hello guys, Jai Bhavani, Jai Shivshakti. Welcome to my channel. आणि आज स्पेशल काय चालू आहे माझं? ॲक्च्युली स्पेशल असं काहीच नाही आहे, अगदीच सिम्पल आणि खूप कामाची गोष्ट करते आहे. ती म्हणजे आहे घरगुती तूप. घरगुती साई आहे आपली नॉर्मल दुधाची आणि ही आहे माझी 15 दिवसाची साय. यामध्ये दही मी बनवत नाही, याचं ताकही मी करत नाही, फक्त साय आणि डायरेक्टली सायपासून माझं बनतं लोणी आणि लोणीपासून ते तूप, बस. कारण वेळ कमी असतो, कमी भांड्यात जास्त काम. ते दही करा, ताक करा, ते खा किंवा कढी बनवा, खरंच एवढा वेळ नसतो. तर मला असं वाटतं की माझी ही रेसिपी सगळ्यांची खूप कामाची आहे, कारण एकदम पटकन असं हे बनतं तूप. याला काहीच जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, याला मिक्सर लागत नाही, खूप सारा तामझाम काही लागत नाही. मी तुमच्यासमोर करतीये. साय घेतली, साय व्यवस्थित मी आता मिक्स करतीये पाण्यासोबत. सुरुवातीला मी जास्त पाणी घालत नाही आहे, हाताने त्याला व्यवस्थित मी प्रॉपर तुम्ही पहा स्मॅश करून घेतीये रवीने. आणि आता हे तुम्ही ह्या स्टेजला जसं मी पाणी आत्ता ॲड करते, याचा गोळा करून तुम्ही डायरेक्टली याचं लोणी बनवू शकता. पण जर तुमच्याकडे बर्फ असेल अवेलेबल, जे मी तुम्हाला आत्ता दाखवतीये, बर्फ टाकून तो गोळा अजून लवकरात लवकर तुमच्या हातामध्ये रेडी होतो लोण्याचा. हे पहा. आणि जर नसेल अवेलेबल तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपलं ऑलरेडी झालेलं आहे लोणी. हे लोणी तुम्ही प्रिझर्व करून पण ठेवू शकता जर तुम्हाला तूप बनवायचं नसेल तर. आणि जर डायरेक्टली तूप बनवायचं असेल, जसं की मी बनवतीये, तुम्ही हे भांड्यामध्ये ट्रान्सफर करा, हे असे गोळे बनवून घ्या. आता जसं की याचं आपलं दही बनलेलं नाही आहे, त्यामुळे याला जास्त वास राहत नाही. बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस आपण दही बनवतो आणि दह्यानंतर त्याचं लोणी बनवतो, that time ना थोडा स्मेल राहतो. पण ह्या गोळ्याचं आपण जसं की डायरेक्ट साय आणि सायसोबत आली आहे माझी माऊ <laughs> स्नो, माझा किचन पार्टनर आहे, सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. सो आता माझे लोणीचे गोळे बनवून झाले आहे, त्याला मी धुवून घेतलं आहे, मी गॅसवरती ठेवते आहे. सुरुवातीला मोठा गॅस करते आहे, त्यानंतर मी पूर्ण तूप मीडियम गॅसवरतीच बनवते. एक हार्डली 15 मिनटाची प्रोसिजर आहे. तुम्ही रात्रीचं करून हे ठेवू शकता, जसं मी करते आत्ता. मी आता जसं की माझी हे पहा तूप तर बनलेलं आहे, माझी पूर्ण प्रोसिजर झालेली आहे. आता मी हे तूप गाळून घेणार आणि याला ओव्हर the night थंड करायला ठेवणार. म्हणजे उद्या सकाळी ज्यावेळेस मी उठेल ना, त्यावेळेस ते तूप अगदी छान दाणेदार बनलेलं राहील. ह्या स्टेजला आपलं तूप झालेलं आहे हे चेक करायची माझी पद्धत. मी पाण्याने आधी हात भिजवते आणि जस्ट तूप हे करते, तुपामध्ये शिंपडते आणि ज्यावेळेस आवाज येतो त्यावेळेस समजून जाते की माझं तूप रेडी झालं आहे.
थंड करून गाळू शकता प्लीज तुम्ही सगळेजणं, पण माझ्याकडे वेळ नाही आहे, त्यामुळे मी फटाफट आत्ता तसंच गॅसवरून काढून डायरेक्ट गाळते आहे. इथे तुम्ही थोडंसं पॉज घ्या <laughs> 5 मिनटाचा आणि त्यानंतर गाळा. मी ट्रान्सफर केलं आहे माझ्या तुपाच्या भांड्यामध्ये आणि तुम्ही बघा अजिबात पातेला जे आहे माझं तुपाचं ते अजिबात घाण झालेलं नाही आहे किंवा जळालेलं नाही आहे. म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी हे घासायला पण एकदम इझी आहे. आम्हाला कळत नाही की लोकांची पातेले एवढी का करपतात, माझं कधीच असं होत नाही. आणि तूप पहा, मार्केटमधून जसं आणतं तसं एकदम दाणेदार. सो रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much आत्तापर्यंत प्रेम दिल्याबद्दल चॅनेलला. जय शिवराय.